मलवडी येथील श्री खंडोबा व म्हाळसादेवी रथोत्सव उत्साहात संपन्न. येळकोट येळकोटच्या जयघोषाने खंडेरायाची मलवडी भंडाऱ्यात न्हावून निघाली. श्री खंडोबा आणि म्हाळसादेवीच्या लग्नाची वरात बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी निघालेल्या रथोत्सवाला हजारो भाविकांनी हजेरी लावली. श्री खंडोबा आणि म्हाळसादेवीच्या लग्न सोहळ्याला सोमवारी हळदीने सुरुवात झाली. यानिमित्त मलवडी नगरीत भाविकांची रेलचेल सुरू होती. आज सकाळी देवाची विधिपूर्वक पूजा करण्यात आली. त्यानंतर देवाची दुपारती झाल्यानंतर मानकरी, सालकरी, पुजारी, स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत वरातीसाठी श्रींचा रथ मंदिरातून बाहेर पडताच भाविकांनी येळकोट येळकोटचा जयघोष केला. भाविकांनी रथावर केलेल्या भंडाऱ्याच्या उधळणीने उत्साहात अधिकच भर पडली. अभूतपूर्व उत्साहात श्रींचा रथ ग्रामप्रदक्षिणेसाठी निघाला. त्याचवेळी ग्रामदैवत माता लक्ष्मीचा देखील रथ ग्राम प्रदक्षिणेसाठी पुढे रसवला. दोन्ही रथ एकत्र येताच भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. मोठ्या दोरखंडाच्या साहाय्याने भाविक हे रथ ओढत हळूहळू पुढे सरकत होते. मुख्य मार्गाने बसस्थानक परिसरातून पुढे जाऊन रथाने ग्रामप्रदक्षिणा पूर्ण केली. देवाच्या वरातीच्या सोहळ्यानिमित्त मलवडीमध्ये मोठी यात्रा भरली आहे. या यात्रेतही भाविकांची मोठी गर्दी झाली होती. या यात्रेत अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील तसेच स्वयंसेवकांनी घेतलेल्या परिश्रमामुळे यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने.